हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींनो? भावा बहिणींचं सर्वांना श्री स्वामी समर्थ. भावा बहिणींनो, सकाळ सकाळ व्हिडिओ बनवतीया. तो का आपलं स्वामी समर्थ. तर भावा बहिणींनो, तुम्ही आणखी म्हणसाल की घरात राडा आहे, धुयाला कपडे काढलेले आहे ते भावा बहिणींनो. राडा फिडा काय नाही. काय करताय ग? दोन्ही पिन आणून ठेवायची का? काय मला साडीला लागते ते. आव भावा बहिणीनो, पोरी आले त्या, ती आमची शेजारची एक आहे मुलगी भावा बहिणीनो. ती आपल्या मायरूला पहाटपासूनच येत असती खेळायला. झोपेतनं उठली की येते ती सकाळची, परत दिवसभर पण इकडं असती. मायरूला काय घेऊन जाते ती घरी. मग भावा बहिणीनो खेळताय आपल्या एकाला दोघं, एकीला दोघी आपले खेळत राहते त्या. आपल्याला आता भावा बहिणीनं दुसरं आपल्या मायरूला जी होईल ती होईल, पण आपल्याला होईल का जोडीदार आपल्या मायरू संग खेळायला घरी. मग मायरू आपल्या इकडे तिकडे नाही पळणार, घरीच खेळणार. तर आपली इथे शेजारची पोरगी, मग ती पण मायरू बरं खेळत असते. मायरून दोघीचा दिवसभर नुसता धिंगाणा असतो, वैताग घेतो त्यांना तोंड वाजवून वाजवून. तर भावा बहिणींनो, <clears throat> video बनवायला म्हणलं सकाळ सकाळच घ्यावं, कारण का आता बऱ्याच दिवस झालं म्हणजे असं व्हिडिओ आम्ही कंटिन्यू काढतच नाही. काढायला लागलो तर एक दोन दिवस काढतो, त्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवतच नाही. काय आमचं म्हणजे बनवत बनवतच व्हिडिओवरचं लक्ष कमी येतं. का असं होतंय मला नाही माहिती भावा बहिणींनो. पण पहिलं जसं मन लागायचं व्हिडिओवर तसं बनवायला मूड यायचं, तसं आता मूड येत नाही, बनवू वाटत नाही तो व्हिडिओ. आणि आमचंच नाही तर सर्वांचं तसं झालेलं आहे भावा बहिणींनो. जेवढे युट्यूबर आहेत त्यांचं जी बनवतात ती बनवतात कंटिन्यू, पण भावा बहिणींनो आमचं नाही तर व्हिडिओ म्हणजे आमच्या फॅमिलीचं <clears throat> बघताय तुम्ही. तर आपल्या योगिता ताई आज त्यांच्या बँकेची काही कामं राहिलेली आहे ती भावा बहिणींनो, त्यांचं काही झालं नव्हतं त्या दिवशी गेल्या होत्या सोमवारी त्यावेळेस. पण आता आज आणखी आज 5 तारीख आहे म्हणल्यानंतर आज जाणार आहे ती मायरूच्या पप्पांती. मग राहिला विषय आपला, पूनम ताई आल्या होत्या मध्ये. काय त्यांचं नवरा बायकोचं भावा बहिणींनो, प्रत्येक नवरा बायकोचं भांडण होतच असतं सर्वांचं. तसंच पूनम ताई काय अशा रागावायता का आणि आल्या होत्या. रातची रात राहिल्या, सकाळ उठून गेल्या भावा बहिणींनो. मी बिर्याणी बनवली होती त्यांना रात्रीची जेवायला. काय त्यांनी बिर्याणी पण खाल्ली नाही, त्यांना आवडली का नाही नाही मला माहिती, पण खाल्ली नाही बिर्याणी त्यांनी. मला म्हणल्या काय तर कमी आहे त्यात, म्हणलं चालतंय. मग त्यांनी त्यांच्या आईनं बनवलेलं तेवढंच खाल्लं भावा बहिणीनं. मी बिर्याणी बनवली होती ती नाही खाल्ली.
तर आणखी त्यांना काय म्हणलं होतं भावा बहिणीनं, राहावा म्हणलं होतं एक दोन दिवस, म्हणजे आम्ही पण तुम्ही जायच्या टायमाला तुमच्यासोबत येतो. पण त्या म्हणल्या, पिया पिया बी आल्या होत्या ना सगळं, पण पियांचं काय ती क्लास चालू आहे, तर क्लास चालू असल्यामुळं राहणं म्हणजे राहायला येत नाही हो. आता रविवारचं मस्त रविवारीच गेल्या ती, रविवारचे दिवस राहत होते, राहिले असते तर काही नसतं झालं भावा बहिणीनं. पण सकाळ सकाळचं त्यांच्या पोरीचा क्लास असतो 6 वाजता, 6 वाजता जावं लागतं. मग त्यांना काय म्हणलं, <clears throat> राहावा म्हणलं आम्ही तर आजचे दिवस, म्हणलं उद्या सकाळ सकाळ आपण योगिता ताईचं काम झालं की आपण तुमच्या इकडं जाऊ. तर नाही नाही म्हणल्या, मी वाटलं तर मीच येते पियाला सोडून माघारी. पण आल्या नाही त्या, धोका दिला पिया योगिताईनं. काय योगिताईनंच म्हणते, पिया ताई, पूनम ताईने, <laughs> पूनम ताईने भावा बहिणीनं धोका दिला. येते म्हणल्याला आल्या नाही त्या, आणि राहावा म्हणलं तर राहिल्या नाही त्या. आणि त्या दिवशी फोन केल्यावर काय म्हणते त्या, पोचल्या पोचल्या म्हणून फोन आला होता भावा बहिणीनं त्यांचा. त्यांना म्हणजे आल्या एक दिवस येते त्या आणि लगेच आल्या आल्याच जाते त्या, नाहीतर एक दिवस राहते आणि दुसऱ्या दिवशी लगेच जाते त्या, राहतच नाही त्या कसं. आता किती केलं तर भावा बहिणीनं आपली ते आपली असतात, भांडण तंट ही झालं तरी शेवट आपलीच आपल्याला होते ती. एवढंच म्हणजे आपण आपण काय म्हणते की भांडण जर लागलं भावा बहिणीनं आणि ज्या ज्या शब्दाला आपण त्यांचं भांडण ज्या गोष्टीवर लावलंय त्या गोष्टीवर नाराला पारा जर लावत बसलं तर ती वाढत जातं, कमी होत नाही. त्यापेक्षा आपलं कमी करणं बघायचं असतं, वाढवायचं नसतं. मग त्यांनी गेले म्हणल्यानंतर भावा बहिणीनं ती पण पोरीसाठी गेल्या, नाही तर त्या राहिल्या असत्या. आणि तसं बी आमच्या इथं कसं आहे नाही का, दिवसभर नुसतं एवढं उकडतं ना, आणि त्यांना जर उकाडा म्हणलं की सहन होत नाही आपल्या पुनमताईला. उकाडा म्हणलं की सहन होत नाही, आपल्याला सहन होत नाही. त्या तर सारख्या हवेत आहे त्या भावा बहिणीनं तिकडं. माळाला किती हवा असते सांगा बरं त्यांच्या इकडं. मग तुम्हाला सांगते, गेल्या. आता कवा येते आणि कवा नाही काय माहिती, आपल्याला कवा जाणं होतंय तिकडं. बघू आपण एखाद्या वेळेस अशीच एखादी एक दोन दिवस राहण्यासाठी आपण योगिता ताई आपण एकदा जाऊया त्यांच्या इकडं राहायला 2-3 दिवस. त्यांना त्या दिवशी त्या जर थांबत होत्या तर भावा बहिणीनं आपण त्यांच्याबरोबर गेलो असतो, पण त्या थांबल्या नाही त्या पोरीसाठी. सकाळ सकाळचा 6ला त्यांचा क्लास असतो आणि सोमवारी रविवारीच गेल्या, कारण की थांबल्या असत्या आणि गेल्या असत्या तर पोरीचा क्लास बुडत होता त्यांच्या पियाचा. मग गेल्या आपल्या, जाऊ दे आपल्या त्यांचा त्यांचा परपंच आहे भावा बहिणीनो. किती बी भांडण तंटा झाली तर शेवट आपला परपंच कोण सोडतं का?
एक दिवस दोन दिवस रागवायचं की येतं माणूस माहेरला. आता आपण नाही का, आपण बी जातो की रागवायचं का माहेराला. पण असते का एकमेकाच्या म्हणते चिखलाला पाणी कुठं तुटलं नाही आणि तीन तीन लेकरं आहे ती आणि सोडून जमते का भावा बहिणीनं त्यांना? मस्त येते त्या मस्त. त्या दिवशी आल्या आल्या व्हिडिओ भरपूर काढलं, येणार नाही अमकं तमकं फलानं बिस्तानं, पण शेवट आपल्याच माणसांकडे आपलं मन ओढतं. बरोबर आहे, हे खरं आहे भावा बहिणींनो. आणि लेकरं सोडून आजपर्यंत तरी कुठलीच महिला राहिली नाही असं मला तर वाटतंय. कारण आपला जीव आपल्या लेकरातनीच असतो, बरोबर का? तसंच आपल्या पुनमताई वडीनं गेल्या, राहिल्या नाही त्या. एक दिवस रातच्या रात रात्रभर जाग्याच होत्या, उकडत होतं म्हणून रात्रभर बसल्या होत्या गप्पा मारत. परत योगिता ताई झोपल्या तरी पण त्या बसल्याच होत्या, उकडतच होतं त्यांना तर, एवढं गरम आमच्या इथं होतं. मग करमलं नाही त्यांना रात्रभर, म्हणजे ध्यान येत असेल लेकरांचंही. मग काय भावा बहिणी, गेले आपल्या पुनमताई, राहावा म्हणलं तर राहिल्या नाही. आपापला परपंच जीवती बघतं भावा बहिणींनो. आणि खरं तर आपापल्या परपंचाशिवाय कुठं मजा नाही. इकडं राहण्यात तिकडं राहण्यात आहे का मजा काय, तुम्ही सांगा बरं. आपला परपंचानं आपणच आपण बघतो आणि हेच खरं आहे. आपल्याच परपंचावर आपण लक्ष दिलं पाहिजे भावा बहिणी. तर चला, आता एवढा व्हिडिओ झाला की मी फोन करते त्यांना, काय चाललंय काय नाही. तसं असते ते त्यांचं फोन चालू. कालच्यापासून काय फोन लावला नाही त्यांना, आल्या नाही त्या. ती आम्हाला म्हणल्या मी जाती पोरीला सोडती आणि माघारी येते, आल्या नाही त्या. मग धोका दिला का नाही त्यांनी, तुम्ही सांगा कमेंट करून. आल्या नाही त्या, जाऊ द्या. चार एक दिवस आले की भाऊ बहिणीनं आमच्या घरी आम्ही जर असलो ना, आमची सगळी फॅमिली, कोण कोणाला बोलत नाही, काय नाही काय नाही. कारण की कसं असतंय, आमच्या इथली माणसं म्हणते ती काय ह्यांच्या घरी भांडण लागलं तरच कालवा, नाहीतर तुम्हाला सांगती समशान घाट कसा असतोय तसं आमचं घर असतंय, शांत एकदम शांत, काय सुद्धा कालवा नाही, कालवा हलवा कसला सुद्धा नसतो, शांत एकदम. मग तुम्हाला सांगते, आणि पुणम ताई योगिता ताई आल्यावर इतका कालवा इतका मस्ती असते का नाही यांची सगळ्यांची भरपूर. मग तुम्हाला सांगते किती बी भांडणं झालेले असू द्या, किती बी काय पण एका भावा बहिणीचा विरोध असू द्या, एकामेकाला वडू वडू बोलणारच. मग एक तेवढाच कालवा. आणि ही सगळी गेली मग घरात कसला समशान, परत समशान घाट असल्यावर होतं. मग तेवढं 2 दिवस करमतं भावा बहिणीनं, पण राहतच नाही ते, काय करावं.
आणि त्यात आमचं असं असं म्हणजे घर भरपूर आहे त्या आजूबाजूला, हवा लागत नाही, घरात फॅनची गरम वाफ मारतं, नाही ती थांबत ती पण. <clears throat> आता कसं त्यांच्या माळावर कसं मोकळी हवा चालत असते भावांनी, AC fan काय सुद्धा नसलं तरी जमतं. नुसतं अंग जरी टाकलं तिथं तरी नुसती हवा लागते तिथं, भारी झोप लागते. आणि इथं आमच्या इथं काय सुद्धा नाही, आम्हाला सुद्धा करमत नाही, आम्ही इथलं रहिवाशी असून. <laughs> बघू आपण जाऊ एखाद्या वेळेस पूनम ताईच्या इकडं. नाही उद्या त्यांनी दिला आपल्या त्यांनी गोलीगत धोका. आता चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. मला बी धुवायचंय धुणं, मायरूच पप्पा आणत्यात पाणी. मला कपडे धुवायचे आहे, ती सगळे कपडे धुयाला काढल्यात भावा बहिणी. मग आहे का कुठं बेडवर राडा, एवढेच कपडे येते. मायरूड मागाशी मुस्कटले ते, तिला थांबता म्हणलं आता गेली बाहेर खेळाय, नाही तर इथंच होती बघा उशीर घरात. पोरगी आली की तेवढी जाते शेडमध्ये खेळाय, नाही तर घरात नुसता राडा करते. दळण टाकायचं आहे दळायला आणि कपडे टाकायचे धुवायला. कपडे धुती मस्तपैकी, दळण दळायला टाकते आधी, मग कपडे धुती मुरायला टाकते आधी निरम्यात कपडे टाकून. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी घ्या सर्वांनी काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Poonam ताईने धोका दिला.